नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत डायरेक्ट कुकरमध्ये बटाटे वांग्याची भाजी. ही भाजी कशी करायची हे बघूया. तर चला, आपल्याला वांगे बटाट्याची भाजी करण्याकरता इथे मी वांगे चिरून घेतलेले आहे. बटाटे पण चिरून पाण्यामध्ये घालून ठेवले आहे, म्हणजे ते काळे पडणार नाही. भाजीच्या फोडणीसाठी इथे काही साहित्य लागणार आहे. कांदा, टोमॅटो छान बारीक चिरून घेतले आहे, आलं लसूण याची पेस्ट करून घेतली आहे, कोथिंबीर.
ही वांगे बटाट्याची भाजी आपण डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. घाई गडबडीच्या वेळेस आपण इथे कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम होत आहे.
इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. आपलं मोहरी तडतडलं की त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. इथे आपलं जिरं मोहरी झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आलं लसूण याची पेस्ट घालून घ्यायची आहे. आपलं आलं लसूण झालेलं आहे. यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे गोल्डन होतपर्यंत, कच्चेपणा जातपर्यंत याचावाला. इथे बघू शकता आपले कांदे छान पिंक झालेले आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. तर इथे मी आता पहिले हळद घालत आहे रंगासाठी आणि तिखट घालून घ्यायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे. इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आपली भाजी केवढी आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला गोडा मसाला घालून घ्यायचा आहे. गोडा मसाला घातल्याने बाकी मसाले घालायची काही गरज नाही आहे. आता याला छान परतून घ्यायचं मस्त.
थोडंसं धनेपूड पण घालून घ्यायचं आहे. धनेपूड आणि जिरेपूड यालाही छान परतून घ्यायचं आहे मस्त. 1-2 मिनटं परतून घेतलं की आपले मसाल्याला खूप छान चव येते. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आहे. इथे मी टोमॅटो टाकले आहे. आता आपला हा टोमॅटोचा कच्चेपणा पण दूर झाला पाहिजे. यालाही थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. याला 2-3 मिनटंच टमाटर टाकल्यावर होऊ द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो पण छान झालेले आहे. आता यामध्ये आपण हे सगळे वांगे चिरलेले ते घालून घ्यायचे आहे. त्याचं पाणी काढून घेतलं होतं मी. आणि यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे पूर्ण भाजी. 2 मिनटं तरी आपलं छान मिक्स करून घ्यायचं आहे भाजीला, म्हणजे पूर्ण मसाले लागून जाते आपल्या या वांग्याच्या भाजीला. ही भाजी पटकन आपल्याला वेळ नसेल तर या प्रकारे तुम्ही झटपट भाजी करू शकता, खायला तेवढीच टेस्टी वाटते. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. मी इथे आपलं साधंच पाणी घातलेलं आहे. याला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये परत थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. कुकरला आता झाकण लावून द्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे. मी गॅस मोठा केलेला आहे आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. आणि इथे आपल्याला 2 किंवा 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली डायरेक्ट कुकरमध्ये वांगे बटाट्याची भाजी चव तीच आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता.